मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे ती नंदिनी सर्वांना जीव तोडून सांगत असते की हे सर्व वसुआत्यांनीच केलेलं आहे, पण तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नसतो, कारण तिच्याकडे असा कोणताही ठाम पुरावा नसतो. त्यानंतर ती रम्या म्हणते, तू कशावरनं असं सांगतेस की हे सर्व माझ्या आईने केलेलं आहे? त्यावर ती म्हणते, तुम्ही आत्ता पिहूचं बोलणं ऐकलं ना, पिहू काय म्हणाली? त्यावर ती म्हणते, अगं हे तर तूच तिला भरवलेलं असशील, तिचे कान भरवलेले असतील.
आणि
आपल्याला तर माहीतच आहे पिहूची खोटं बोलण्याची सवय, ती तर लहान आहे, तिनं दुसरं काहीतरी ऐकलं असेल. त्यावर ती म्हणते, बाबा यावेळेस मात्र पिहूने रम्याला खोटं पाडण्यासाठी असं काहीही केलेलं नाही असं ती सांगते. तिचं हे बोलणं ऐकून रम्या म्हणते, अच्छा तर मग पिहूने नाही तर तू केलं असणार, कारण तुला असंही माझी आई आणि आम्ही खटकतोच आणि असं तर सततच तू त्या पिहूच्या मागे पुढे अशात करत असतेस, तिची काळजी करण्याचं नाटक दाखवून, मग कशावरनं तूच हे तिच्या डोक्यामध्ये भरवलेलं नाहीस. त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना हे मी सर्व पिहूला बोलायला लावलं आहे, तर मग बाबा हे चित्र बघा, ह्यामध्ये तिने इथे पार्थचं चित्र काढलं आहे आणि माझ्या नावावर इकडे क्रॉस केला आहे आणि हा बघा हा सर्व लग्नाचा मंडप, असं म्हणून ते चित्र त्या विक्रम काकांना आणि रम्याला, वसुआत्यांना आणि घरातल्या इतर सर्व सदस्यांना दाखवत असते आणि म्हणते, नीट बघा. त्यानंतर ती रम्या म्हणते, हे चित्र पाहून असं कुठं सिद्ध होतं की यामध्ये माझ्या आईनेच हे सर्व केलेलं आहे, माझ्या आईने तुला किडनॅप केलं आहे, हे या चित्रातून कुठे सिद्ध होतं नंदिनी, उगाचच नाही नाही ते आरोप माझ्या आईवर करू नकोस.
तर
नंदिनी म्हणते, ठीक आहे तुमचं असं म्हणणं आहे तर, कारण मला वाटलंच होतं माझे सर्वच पॉईंट्स तुम्ही खोडून काढतान. तर मग ते झालं आणि ज्या दिवशी ॲनिव्हर्सरी होती त्या दिवशी तुम्ही पिहूला धमकी दिली होती त्याचं काय? त्यावर वसुआत्या जरा चपकतात आणि त्यांना वाटतं आता तर ही सर्वच गोष्टी बाहेर काढत आहे. त्यानंतर ती त्या पिहूला विचारते, बोल पिहू, मी तुला काय धमकी दिली होती सांग, मी असं काही केलं होतं का? असं म्हणून त्या पिहूचे हात दाबायला लागते आणि मोठे डोळे करून नजरेचा धाक त्या पिहूला ती वसुआत्या दाखवत असते. त्यानंतर वसुआत्यांना घाबरून ती पिहू नंदिनीला म्हणते, नंदिनी वहिनी मला नको ना गं तू ह्या सर्वामध्ये ओढू, मला नाही तिने धमकी दिली, असं म्हणून ती तिथनं पळून जाते. त्यानंतर विक्रम काका म्हणतात, बघितलंस ना, ऐकलंस का नंदिनी आता पिहूने काय सांगितलं, तू असे उगाचच नाही नाही ते आरोप वसुआत्यांवर लावू नकोस. त्यानंतर ते काका म्हणतात, तर अगं मला वाटलं नव्हतं आत्या तुम्ही असं काही कराल. त्यावर ती नंदिनी म्हणते, पिहू आत्ता घाबरली आहे बाबा, माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणून ती सर्वांना सांगत असते. त्यावर मानिनी काकू म्हणतात, मला वाटत नाही की नंदिनी उगाचच असं काहीतरी खोटे आरोप वसू आत्यांवर लावेन. त्यावर आत्या म्हणतात, मग मी हे सर्व केलं आहे असं म्हणायचं आहे का तुला मानिनी, असं म्हणून त्या मानिनी काकूंच्या अंगावर धावून जातात. आणि इकडे ती काव्या भाकरी बनवत असते, तेवढ्यातच त्यांची लाईट जाते. त्यानंतर तो पार्थ तिथे कंदील घेऊन बसलेला असतो आणि त्यानंतर तो त्या काव्याकडे बघतच राहतो, कारण काव्या भाकरी करण्यामध्ये फारच मग्न झालेली असते. आणि त्यानंतर तो फुंकणीने त्या चुलीला हवाही घालतो आणि इकडे काव्या त्याच्या हातातनं ती फुंकणी घेते. तर तेवढ्यातच लाईट येते आणि लाईट आल्यावरही पार्थ तिच्याकडे बघतच बसलेला असतो अगदी प्रेमाने आणि तिच्या डोक्याला पीठ लागलं असतं तेही तो साफ करतो. त्यानंतर तिथे ते काका आणि काकू येतात आणि पार्थ तसा बसलेला आहे पाहून तेही त्या दोघांकडे बघत असतात. त्यावर काव्याला हे सर्व कळतं आणि काव्या त्याला इशारा करते, त्याचा तो कंदील बंद करून टाकते. मग तो बघतो आजूबाजूला लाईट आलेली आहे आणि ते काका काकू त्या दोघांकडे बघत आहेत. त्यानंतर इकडे विक्रम काका म्हणतात, अगं नंदिनी, तुझ्याकडे कोणताही असा पुरावा नसताना तू असे आरोप ताईवर का करत आहेस, तिचा अपमान का करत आहेस? त्यावर ती म्हणते, बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, माझा वसू आत्यांचा अपमान करण्याचा हेतू नव्हता, हे तर माझ्या मनामध्येही नव्हतं.
पण मी हे
सर्व सर्वांसमोर आणलं कारण मला हे कळालं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि माझा देखील विश्वासच बसत नव्हता, पण ह्यांच्यामुळे, ह्यांनी जे केलं आहे त्यामुळे आमच्या चौघांचं आयुष्यच बदलून गेलं आहे. माझ्या तर आईबाबांचा नाही नाही तो अपमान झाला आणि जीवालाही उगाचच माझ्यासोबत बळजबरीने लग्न करावं लागलं आणि काव्याचं पार्थचंही आयुष्य खराब झालं आणि आमच्या बिखरलेल्या आयुष्याला ह्याच जिम्मेदार आहेत. आणि त्यानंतर ती म्हणते, त्या लग्नामध्ये जे काही झालं ना बाबा, मला ते सर्व आठवलं, त्यामुळे मी हे ठरवलं की आता मी ह्यांचं सत्य सर्वांसमोर आणणार. त्यानंतर ती सांगते, तुम्हीच आठवा ना बाबा, त्या लग्नामध्ये काय काय घडलं. माझ्या आईबाबांना सर्व लोक नको नको ते बोलले, शिव्या श्राप दिले आणि एवढंच काय तर माझ्या काकांच्या तोंडाला ती सर्व माणसं काळं फासत होती आणि माझ्या चारित्र्यावर देखील संशय घेण्यात आला. मग मी हे सर्व कसं सहन करू शकते बाबा, तुम्हीच सांगा. त्यानंतर मानिनी काकू म्हणतात, खरंच आहे नंदिनीचं, कारण नंदिनी उगाचच कोणावरही आरोप करणाऱ्यातली मुलगी नाहीये.
तर
विक्रम काका नंदिनीला म्हणतात, तुझं असं म्हणणं आहे तर हे सर्व वसुताईने केलं आहे, तेही तुझ्याकडे कोणताही पुरावा नसताना. मग आणखी एका माझ्या प्रश्नाचं उत्तर दे की तुझ्यावर आणि तुझ्या बहिणीवर वसू आत्यांचा राग आहे का?
का ते असं करतील? त्यावर मानिनी काकू म्हणतात त्यांच्यावर नाही आहे पण त्यांच्या आईबाबांवर तर आहे ना. आणि ज्यावेळेस आपण ही सोयरीक करत होतो त्यावेळेस तुम्हालाही माहिती आहे विक्रम की वसुताईंनी किती विरोध केला होता. त्या म्हणाल्या होत्या मी हे लग्नच होऊ देणार नाही. आणि त्यानंतर त्या म्हणतात वसुआत्या ठीक आहे मानिनी, मला मान्य आहे की मी ह्या लग्नाला प्रचंड विरोध केला होता, म्हणून काही मी असं कृत्य करेन असं तुला वाटतं का? माझ्याच भाच्याच्या लग्नामध्ये त्याच्या बायकोला मी किडनॅप करेन असं तुला वाटतं का? इतकी उलट्या काळजाची आहे का गं मी? असं म्हणून त्या रडायला लागतात आणि सिंपती गेन करतात. त्यावर विक्रम काका वसुआत्यांना म्हणतात ताई तू रडू नको, तू असलं काहीही करणार नाहीस, माझा विश्वास आहे तुझ्यावर. त्यावर ती म्हणते नंदिनी बाबा मी माझं चुकलं आहे, मी असं म्हणणार नाही, कारण मी अगदी खरं बोलत आहे आणि हे मला माहीत आहे, त्यामुळे मी असं काही करणार नाही. ठीक आहे, माणसांच्या शब्दाला किंमत नसते तर पुराव्यांना असते, तर मीही तुम्हाला शब्द देते बाबा, मी काही ह्यांचं सर्व सत्य सर्वांसमोर आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि एक ना एक दिवस मी वसू आत्यांचं सत्य सर्वांसमोर आणूनच राहील. तर नंदिनी म्हणते ठीक आहे, तुम्हाला पुरावाच हवा आहे ना, तर आता हे सर्व कृत्य वसू आत्यांनीच केलेलं आहे, याचा मी तुम्हाला पुढच्या 24 तासांमध्ये पुरावा आणूनच देईन.
इकडे
इकडे काव्या आणि पार्थला घरी काय चाललेलं आहे याचा काहीच अंदाज नसतो, कारण ते तर निवांत जेवण करायला बसलेले असतात आणि इकडे काव्या भाकरी करत असते, पण तिला भाकरी बनवता येत नसते, तिला सवय नसते, तिच्या हाताला फारच चटके बसत असतात. ते पाहून ती बाई म्हणते अरे पार्थ तुझी कारभारीण तर फारच नाजूक आहे. त्यावर तो म्हणतो बार्बी डॉल आहे. त्यावर ती म्हणते म्हणजे काय? तर तो सांगतो भावली. त्यावर तो माणूस म्हणतो ही पण आधी अशीच होती पण आता जाड झाली आहे. त्यावर ती बाई त्याच्यावर चिडते आणि म्हणते गिळा गपचूप. आणि त्यानंतर तो म्हणतो मला आता एक गाणं आठवत आहे आणि तो गाणं म्हणतो संसार आधी तवा चुलीवर मग हाताला चटके मग मिळते भाकर, असं तो गाणं म्हणतो.
संसार.
आणि त्यानंतर हे गाणं ऐकून काव्याला आणखीनच राग येतो आणि इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये एकटीच विचार करत बसलेली असते, कारण आत्यांनी जे केलेलं असतं त्याच्यावर नंदिनीचा विश्वासच बसत नसतो आणि ते पुरावे आता कुठून कसे जमा करायचे याचाच ती एकटी विचार करत बसलेली असते आणि रडतही असते, कारण त्या लग्नामध्ये जे काही प्रकार घडला होता ते सर्व तिला आठवत असतं. ते आठवून ती रडत असते आणि तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवा तिच्यासाठी जेवण घेऊन आलेला असतो, कारण नंदिनीने जेवण केलेलं नसतं. त्यावर ती म्हणते जीवा मला नको, खरंच मला उगाचच आग्रह करू नका, कारण मला तुमच्याशी वाद घालण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, आधीच माझ्या डोक्यामध्ये प्रचंड विचार चालू आहेत.
त्यावर जीवा म्हणतो, मी देखील तुला त्रास देण्यासाठी आलेलो नाहीये, निदान दोन घास तरी खाऊन घे असं तो म्हणत असतो. आणि मी काही इथनं तू खाल्ल्याशिवाय जाणार नाही असं तिला सांगतो आणि तिला म्हणतो, आता जर तू खाल्लं नाहीस तर आई तिच्या बाळाला खाऊ घालण्यासाठी काय करते ते मी करेन. त्यानंतर एक घास चिऊचा काऊचा असं म्हणून तो तिला वरण भात खाऊ घालतो आणि तिला म्हणतो, तिच्या घरातल्या सर्व फॅमिली मेंबर्सचे नाव घेऊन एक एक घास तिला भरवतो. आणि त्यानंतर तो नकळतपणे असं म्हणतो, एक घास जीवाचा, आणि त्यानंतर तिला तो घास न भरवता खाली ठेवतो. ते पाहून नंदिनी त्याला विचारते, काय झालं, तुमचा घास मी खाल्ला नसता असं वाटलं का तुम्हाला? आणि इकडे पार्थ आणि काव्याला ते दोघं नवरा बायको म्हणत असतात, आम्ही कशावरनं विश्वास ठेवायचा की तुम्ही दोघे खरंच नवरा बायको आहात, तुम्ही आता एकमेकांना घास भरवा असं ते त्या काव्याला आणि पार्थला सांगतात. त्यानंतर काव्य आणि पार्थ तसं न करता एकमेकांकडे बघत राहतात. त्यावर ती बाई म्हणते, ह्याचा अर्थ तुम्ही नवरा बायको नाही येत तर. त्यानंतर ते गुपचूप एकमेकांना घास भरवतात आणि एकमेकांकडे बघतच राहतात. त्यानंतर इकडे तो जीवा नंदिनीला विचारत असतो, मी तुला एक प्रश्न विचारू का, म्हणजे वाईट वाटून घेऊ नकोस, पण मला फारच काळजी वाटत आहे, तू आता हे सर्व पुरावे कुठनं आणि कसे गोळा करणार आहेस? त्यावर ती म्हणते, जीवा काळजी करू नका, मी ह्या घरातनं जायची वेळ मला येणारच नाही, कारण मी सर्व पुरावे गोळा करूनच येणार आहे. आणि इकडे ती रम्या वसुआत्यांना म्हणत असते, आत्या जर ती नंदिनीने सर्व पुरावे आणले तर आपलं काय होईल आई, असं ती वसुआत्यांना विचारते. त्यावर त्या म्हणतात, आता येत्या 24 तासांमध्ये आपल्याला तेच काम करायचं आहे, सर्व पुरावे मिटवून टाकायचे आहेत आणि मग बघ त्या नंदिनीला कसं घराच्या बाहेर काढते. एकदा का ती घराच्या बाहेर गेली की आपण काव्यालाही तिच्या बहिणीसारखंच ह्या घरातून हाकलवून लावू आणि त्यानंतर पार्थ कायमचा तुझाच असेल असं ती रम्याला सांगत असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की.